मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी नगर परिषद हद्दीमधील सर्व प्रभागामधील नाले साफसफाई, डास फवारणी आणि तणनाशक फवारणी, स्ट्रीट लाईट्स आणि रस्त्याच्या समस्यांबाबत वीस जून रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी यांच्यासमोर शहरामधील समस्यांचा पाढा वाचण्यात आलाय. राहुरी शहरामधील अनेक ग्रामस्थांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांची वीस जून रोजी भेट घेतली आहे. यावेळी प्राजक्त तनपुरे यांनी मुख्याधिकारी आणि प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. राहुरी शहरामध्ये रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. ठिकठिकाणी खड्डे होऊन त्यामध्ये रस्त्यावरती पाणी साचतंय. छोट्या मोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढली आहे. गटारींची साफसफाई होत नाही, त्यामुळे पाऊस झाल्यानंतर पाणी तुंबलं जात आहे. डास मारण्यासाठी औषधांची फवारणी होत नाही, त्यामुळे साथीचे आजार पसरतायत. पाणी पुरवठा वेळेवरती होत नाही. अनेक ठिकाणच्या स्ट्रीट लाईट्स बंद आहेत. अशा एक ना अनेक समस्या ग्रामस्थांनी मांडल्या आहेत. शहरामधील समस्या त्वरित मार्गी न लावल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक गजानन सातभाई तसेच शहाजी ठाकूर, दशरथ पोपळघट, बाळासाहेब उंडे, अशोक आहेर, प्रदीप भुजाडी, निलेश जगधने आदींसह अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
नाही, आता जेव्हा शासन आमचं गेलं, आमचं शासन असताना आम्ही खूप निधी या शहराला दिला. खरं महाविकास आघाडीचं शासन असताना वेगवेगळ्या चौकांचं सुशोभीकरण असेल, कारंजे असतील, आपण नाका नंबर पाच वर बघितलं असेल, महात्मा फुले चौकाचं सुशोभीकरण असेल, इकडं मालोजी कोरडेंचं नाव त्या चौकाला दिलं, कमानी वेशी तीन वेशी आपण त्या ठिकाणी शहराला केल्या. जॉगिंग ट्रॅकचं चांगलं काम चालू आहे, स्विमिंग पूलचं काम चालू आहे, वाड्या वस्त्यावरच्या रस्त्यांचे कित्येक निधी त्या ठिकाणी आणले. पण मात्र जसं महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, कुठल्याही प्रकारचा निधी या राज्य शासनाचा पालिकेला मिळाला नाही. हे मी मगाशी सांगितलं. दुर्लक्ष त्या ठिकाणी शासनाचंही होतंय. कमीत कमी मी विरोधी पक्षाचा का होईना आमदार होतो, त्यावेळेस पैसे देणं काय माझ्या हातात नव्हतं, पण कमीत कमी मी इथं यायचो, महिन्या दीड महिन्याला गावचाच आमदार असल्या कारणानं मिटिंग घ्यायचो, लोकांचे प्रश्न काही का प्रमाणात मार्गी लावायचा प्रयत्न करायचो. पण मात्र आता गेल्या सहा सात महिन्यापासून मात्र कोणीही वाली या पालिकेला उरला नाही. राम भरोसे काम चालू आहे. आता आम्ही ज्या समस्या सांगितल्या त्याचं जर लवकरात लवकर निराकरण झालं नाही तर मोठं आंदोलन या पालिकेच्या दारासमोर घेतलं जाईल.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.